ते थोडं आमचं पैसे अडकले होते सर, त्यासाठी लावलो होतो.
बरं बरं. कुठून बोलताय दादा?
मी सोलापूरहून बोलतोय सर.
सोलापूर, प्रॉपर सोलापूरचे का?
हो सर.
हां हां हां, बोला ना, काय विषय?
म्हणजे <clears throat> ऊस तोडीसाठी पैसे दिले होते सर.
बरं.
मग त्यांनी केलं तर थोडं एक 300 एक 3 लाखाबद्दल काम केलं सर त्यांनी.
हां हां.
मग बाकीचे त्यांना एकूण 12 लाख रुपये दिलतो सर मी.
टोटली 12 लाख रुपये दिले का?
हो.
अच्छा अच्छा. ऊसतोडीसाठी म्हणजे ते काय बोलतात त्याला?
मुकादम मुकादम.
मुक्कादम नाही ना, ऊसतोडीसाठी माणसं लागतात ना, जोडी काहीतरी म्हणतात.
हा, पण हा जोडी त्याच्यात दिलतं सर, पण ते मेन मुकादम म्हणून एक होतं, ते लेबर भरून देणार मेन एकट्यालाच.
बरं बरं बरं. मुकादमकडे तुम्ही 12 लाख रुपये दिले.
हो.
अच्छा अच्छा. मग काय बोलतोय तो?
आता सध्याला फोनच उचलले नाही सर त्यांनी.
फोन उचले नाही. या गोष्टीला किती महिने झाले?
तरी गेल्या वर्षीची गोष्ट आहे सर.
गेल्या वर्षीची का?
हा, 2022ची गोष्ट आहे सर.
बरं बरं. प्रॉपर कुठला आहे तो व्यक्ती?
ते मुखेड काटकळंब म्हणून गाव आहे सर, मुखेडजवळ.
मुखेड. जिल्हा कुठला येतो त्याचा?
मुखेड जवळ, मुखेड कंधार कंधार तालुका येतोय ना, जिल्हा मुखेड येतोय.
अच्छा अच्छा, जिल्हा मुखेड का? बरं बरं.
हो सर.
बरं बरं. मग 3 लाखापर्यंत काम केले आणि मग पुढचं काम का नाही केलं बरं?
ते लेबर सर त्याच्यातले निम्मे पळून गेले सर.
हां हां.
मग एक दोघं तीन जोडे राहिले होते, मग त्यांना ते ठेवलं, पण त्याने काय यायलाच तयार नव्हता इकडं मुकादम. मग त्यांना कशाला बसून ठेवायचं म्हणून त्यांना बी सोडलं सर मी.
अच्छा अच्छा. मुकादम यायला तयार नाही म्हणून तुम्ही माणसं पण सोडली का?
हो, मग त्यांना बरेच दिवस ठेवलं होतं मी, पण त्यांनी काय यायलाच तयार नसल्यामुळं त्यांना बाबा म्हणलं जावं म्हणलं, मग तुम्ही बी उगाच तुमचं कशाला इथं बसून राहताय म्हणून त्यांना बी सोडलं.
अच्छा अच्छा. मग मुकादम का बरं येत नव्हता तिकडे?
<clears throat> तेच आता पैसे ह्याने पैसे घेतले ते सोडत नाही असं म्हणून.
असं का?
हो.
अच्छा अच्छा. तुमचा कॉन्टॅक्ट वगैरे काय होत नाही का?
कॉन्टॅक्ट म्हणजे काय असं फोनच उचलत नाही सर त्यांनी आमचा.
फोन उचलत नाही?
हो.
ब्लॉक वगैरे केलाय का?
ब्लॅक नाही सर, रिंग जात आहे पण फोन उचलत नाही.
अच्छा अच्छा, असं का? बरं बरं.
हो.
तुमचं नाव काय बोलले?
रवींद्र भिल्लू राठोड सर.
रवींद्र भिल्लू.
भिल्लू, हा भिल्लू राठोड.
भिल्लू राठोड का?
हो सर.
राठोड. आणि त्या व्यक्तीचं मॅनेजर कोण होता तो?
सुनील संतराम मोरे.
सुनील शांताराम काय संतराम?
संतराम मोरे. संतराम.
संतराम.
हा सर.
संतराम मोरे का?
हो.
अच्छा अच्छा. नंबर सांगा मला त्याचा.
सर एकच मिनिट हा सर.
हं.
Hello sir.
हां, बोला ना.
सर ते मोबाईल दुसऱ्या नंबर मोबाईलमध्ये नंबर आहे सर. मी थोडं बाहेर आलतो गावात.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, मी तुम्हाला एक तासाभरात कॉल केल्यावर चालेल का सर?
चालेल ना, काय हरकत नाही दादा. कॉल करा किंवा या नंबरवरती मला मेसेज करा. हां.
Okay okay sir. पण त्यांचं काय माझ्यापाशी नोटरी वगैरे काय नाही सर. बँकेनं ट्रान्सफर म्हणजे RTGS वगैरे फोनपे केले, स्टेटमेंट भेटेल सर.
अच्छा अच्छा. फोनपे केले का तुम्ही? म्हणजे 13 लाख रुपये किती, 12 ना?
हां, 12मध्ये सगळंच फोनपे केलं नाही सर. मेन कसं सर, त्यांनी पार्टनरमध्ये त्यांनी एक आणि दुसरे एक पार्टनरमध्ये असं त्यांनी दोघं मिळून टोळी केलं होते सर. ते माणसं भरले होते.
अच्छा अच्छा.
हां, त्यांनी दोघं पार्टनरमध्ये, मग त्या दोघांना पण पैसे, दोघांच्या अकाउंटवर पैसे सोडलेले आहे सर ते.
अच्छा, आणि तो पार्टनर होता तो कुठला होता?
त्यांनी बी त्याच गावातले आहे सर.
त्याच गावातला का? त्याचं नाव काय?
सुभाष कांबळे म्हणून आहे सर.
सुभाष कांबळे. आणि नंबर कुणाचा आहे तुमच्याकडं? हा मला.
दोघांचं पण आहे सर. हां, दोघांचं बी आहे सर. दोघांचा नंबर आहे, फोटो आहे.
अच्छा अच्छा. चालेल चालेल दादा, काय हरकत नाही.
बरं.
व्हॉट्सअप नंबर माझा हाच आहे. त्यांचं नाव आणि नंबर मला व्हॉट्सअप करा. हां.
बरं सर.
चालेल, काय हरकत नाही. हां, करू मदत तुम्हाला बरं.
हो सर. बरं, आपल्याला भेटायला असं यावं म्हणलं चालेल का सर?
मी दादा इकडनं बोलतोय, ठाण्यावरनं बोलतोय. आणि जर तुम्हाला भेटायला यायचं असेल तर आपलं हेड ऑफिस करमाळ्यामध्ये आहे.
हो सर.
आणि आपले सचिन भाऊ पवार तुळजापूर, तिथे पण आपलं ऑफिस आहे, तिथे पण येऊ शकता तुम्ही.
हो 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 सर. तुळजापूरला पण येऊ शकतो का सर?
हां हां.
Okay okay sir. Sir ठीक आहे सर, मी तुम्हाला एक तासाभरात तुम्हाला सगळं पूर्ण हे देतो सर.
चालेल चालेल, काय हरकत नाही. व्हॉट्सअप करून द्या, कारण मी पण बाहेर आहे. मग करतो विषय सॉल्व. हां.
हो सर, ओके.
चालेल.